हाय, हॅलो आणि नमस्कार. तुमचं स्वागत आहे Varsha's creative cornerमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की बाळाची दुपटी कशी बनवायची. तर बाळाची दुपटी बनवण्यासाठी इथे आपण कॉटनचा कपडा यूज करणार आहोत. कपडा व्यवस्थितपणे अंथरून घ्यायचा आहे. आता याचं माप आपण घेऊया. Twenty five by thirty five याचं माप घेतलेलं आहे. बाळाची दुपटी ही जास्त छोटीही नको आणि मोठीही नको, म्हणून आपण हे माप घ्यायचं आहे. ह्या मापाची दुपटी व्यवस्थित येतात. तर आता हे आपण कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही दुपटी बनवून घेण्यासाठी जे आपण का कापड घेतलेलं आहे त्यामध्ये दोन ते तीन लेअर दुसरा काप दुसरे कापड टाकावे लागणार आहे. म्हणून मी इथे एक साडी घेतलेली आहे आणि ती साडी आता जी आपण दुपटीचं माप घेतलं होतं त्याप्रमाणे ती ते कट करून घ्यायची आहे. आता माझं कट करून झालेलं आहे. आता आपण दुपटीमध्ये कापड टाकण्यासाठी जो कापड कट करून घेतला होता तो व्यवस्थित दुपटीच्या कापडमध्ये व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. त्यावरून एक अजून लेअर टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित काठोकाठ व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे आणि नंतर व परत वरचा कपडा व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित फिट करून झाल्यानंतर ना आपल्याला कापड हलायला नको म्हणून आपल्याला हे सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी चारही कोपऱ्यांना सेफ्टी पिनने सिक्युअर करून घेतलेलं आहे आणि एक सेफ्टी पिन मी सेंटरला लॉक करणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित कपडा कुठेही न हलता ह्या पिना सिक्युअर करायच्या आहेत. आता माझ्या पिना लावून झालेल्या आहेत. आता मी हे शिवायला घेते. तर आपल्याला शिवायला घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण इथे हे जे दुपटीचे कापड घेतलेले आहेत त्याला व्यवस्थित रोल करून घ्यायचं आहे आणि एक एक रोल उघडत आपल्याला यावर सरळ शिलाई टाकत जायची आहे. तर मी सर्वप्रथम आडवी शिलाई टाकून घेणार आहे संपूर्ण दुपटीला आणि त्यानंतर परत उभ्या शिलाई टाकणार आहे, म्हणजे याचा पूर्ण चौकोन तयार होईल. आता माझं इथं सगळीकडून टीप टाकून झालेली आहे आणि व्यवस्थित ही दुपटी आता लॉक झालेली आहे. पण आता साईडून जो कापड खालीवर झालेला असतो तो लॉक करण्यासाठी आपल्याला इथे ह्या दुपटीला पायपिंग करून घ्यायची आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पायपिंग करू शकतात आणि अशा पद्धतीने वापर करून आपण पायपिंग केली तर व्यवस्थित काठ लॉक होतात. तर पायपिंग करताना कडेकडेने शिलाई टाकायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. आणि आता मी ही शिलाई टाकून घेते.
आता पायपिंग झाल्यानंतर आपल्याला पायपिंगच्या शेवटच्या कडेलाही शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित दिसणार आहे. म्हणून आपण आता पूर्ण चारही कोपऱ्यांना शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता इथे माझी संपूर्ण दुपटी तयार करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता की किती छान व सुंदर दुपटी दिसते आहे. तर अशाच पद्धतीने मी पाच ते सहा दुपटी तयार करून घेतलेली आहे. याला बाळाची दुपटी किंवा बाळाचं पांघरूणही म्हणतात. तर तुम्ही बघू शकता मी किती वेगवेगळ्या पद्धतीने दुपटी तयार केलेली आहे. तर ह्या दुपट्या मी तयार केलेल्या आहेत आणि तुम्ही बघितलंच असणार आहे की सगळ्या दुपट्यांना मी एकसारखी पायपिंग लावलेली आहे, जेणेकरून सगळे एकसारखे दिसतील. तर तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.